डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाचून डोक्यावर घेण्यापेक्षा वाचून डोक्यात घ्या हे साहेबांनी सांगितलं. पण आपली काही लोक बाबासाहेबांना तर हे करतातच, पण कालचा परवाचा एक किस्सा मी सांगते की EV Ramaswamy Periyar यांचा पुतळा बसवण्याचा प्रयत्न झाला आणि ह्या माणसाचा पुतळा बसवणं म्हणजे काँग्रेसचीच काही चाल आहे ही खरं म्हणजे दलित वंचित मागासवर्गीयांच्या मनामध्ये जर बाबासाहेबांचं एवढं प्रेम आहे आणि त्यांच्या स्मृती जिवंत असताना कुठल्या तरी महापुरुषाचा पुतळा संभाजीनगर मध्ये बसवणं हे किती चुकीचा अजेंडा काँग्रेस राबवत आहे, त्याचा मी निषेध करते. कारण आमच्या वंचित समाजामध्ये उभी फूटचा पाडून हा कुटील कारस्थान करण्याचा डाव आहे काँग्रेसचा, असं मला वाटतं. आणि EVR Periyar म्हणजे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आहे ते किमान 10,000 ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न केलेला होता, असा तो माणूस. आणि त्याला त्यावेळचे तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी, काँग्रेसचे पंतप्रधान पंडित नेहरूंनी जेलमध्ये सडवलं होतं. अशा माणसाचा आम्ही पुतळा बसवतो, याचा या संविधान समितीतर्फे मी जाहीर निषेध करते. माझ्या भीम सैनिकांना पण मला सांगायचं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बरोबरी कोणी करू शकत नाही. तुम्ही उगाच त्यांना डोक्यावर घेऊन त्यांना नाचवण्यापेक्षा आपण बाबासाहेबांपेक्षा कोणी मोठा नाही आहे, एवढं मला निक्षून सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.